तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
एकती देशाची संबंधित जे वैज्ञानिक येतात त्यामुळे तो मार्ग हे केलेला आहे, म्हणजे बदलवलेला आहे. माझं म्हणणं एक आहे या निमित्तानं सरकारला पण आहे आणि आपल्या मार्फत पण सांगायचं आहे की ज्या वेळेला कोणती गोष्ट करताना दोन हजार चौदाला त्यावेळेला हा प्रकल्प नव्हता का? होता. त्यावेळेला सर्वेक्षणामध्ये या गोष्टी का आल्या नाही? ज्यावेळेला मजूर रिटायर या सर्वेक्षणामध्ये या गोष्टी यायला पाहिजे होत्या. त्यामुळे सरकारची चूक आहे. आज शेती जमिनी देखील शेतकऱ्यांच्या म्हणजे संपादित केलेल्या आहे, ऍक्विजिशन केलेलं आहे. एका बाजूला ह्या सर्व गोष्टी आहेत. हा सरकारला परवडणारा पण आहे. आता इकडून याची काही तशी गरज नाही. आम्ही तर त्यावेळेला मी याची पण मागणी केलेली आहे की हा प्रकल्प सुरू त्यावेळेला सिन्नर ते सिन्नर ते हा जो लोहमार्ग येईल त्याला सिन्नर ते शिर्डी असा जोडता आला असता, अशी पण त्यावेळेला मागणी ठेवली होती. परंतु याच्यामध्ये काय कुठे मला काही समजत नाही. सरकारचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आज याला एक पर्याय आहे की हा जो दुर्बिणीला त्रास होईल ना, तर त्याच्या जिथे त्रास होणार ते अंतरावर न्या, इकडून तेवढं डायव्हर्शन करा, लांबून अंतरावर न्या, असं माझं सरकारला आपल्या माध्यमातून सांगणं आहे. आणि जिथून लांबून जर नेलं ज्यामुळे त्या दुर्बिणीला लक्ष म्हणजे धोका होणार नाही, वैज्ञानिकांच्या कामाला धोका होणार नाही, अशा पद्धतीनं ती नारायणगावच्या ज्या परिसरात ती आहे, चाकणच्या परिसरात, तिथून जे डायव्हर्शन आज ठरलेलं आहे रूट तो थोडा बदला, बाजूला न्या, तर मला असं वाटतं की अकोले आणि संगमनेरचा हा प्रश्न निश्चितपणानं निकाली निघेल. तर ही भूमिका घेऊनही मी आज लोकसभेमध्ये आहे. या दृष्टीने माझं बोलणं पण झालेलं आहे आणि मी या आठवड्यात आणि पुढच्या आठवड्यात विषय परत मांडणार आहे, चर्चा करून आणणार आहे या विषयाच्या संबंधाने. आता यामध्ये जी नोट आहे त्या संबंधाने मी केलेली नोट आहे, काय काय केलं म्हणजे थोडक्यात ती नोट तुम्हाला ही पण मी देणार आहे.
आता हा प्रश्न याच्यानंतर हा प्रश्न याच्यावर मी थांबलेला नाही. याच्या संबंधानं बजेटमध्ये पण मी एकदा बोललो होतो, बजेटच्या मागण्यावर ज्या असतात त्यावेळेला सुद्धा हा विषय मी त्यावेळेला मी जे मराठीमधून भाषण केलं होतं जेणेकरून आपल्या मतदारसंघातील जनतेला कळावं, ते पण भाषण याच्यात आलं नाही. तर ते त्याच्यामध्ये हे सुद्धा मुद्दे घेतले. म्हणजे दोन वेळा जवळपास तीन वेळा मी हा विषय वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. तर आता हा मुद्द्याच्या बाबतीमध्ये गेली चार पाच दिवस काही चर्चा मी ऐकतो, याला दिल्लीला होतो तेव्हा समजलं याची उलट सुलट चर्चा मला झालेली, म्हणून म्हटलं आज आपल्या कानावर सांगा की या विषय मंजूर मी माझ्या कालखंडामध्ये झाला. आढळराव पाटलांनी आम्ही तो मंजूर करून घेतला की आम्ही बैठका केल्या, म्हणजे आप्पा बाबांचे सेवेमध्ये जे नऊ वेळा खासदार झाले, शिव असल्यामुळे ते बाबाच्या दर्शनी आली, त्यांची खूप मदत झाली. या सर्व कृपेमुळे तो झाला त्यावेळेला मंजूर, त्याला संरक्षण केल्याशिवाय हा मंजूर झाला नाही असा मुद्दा आहे. आता आपल्या सरकारला एवढंच म्हणणं आहे की सरकारने ज्या त्याचं डायव्हर्शन करून जिथे तुम्हाला हे होणार नाही, तुम्हाला अकोल्याचा प्रश्न भेटेल, ऑलरेडी भूमी झालेली गेली, म्हणजे तुम्हाला जी चाकण किंवा जागेवरती जमीन तुम्ही घेतलेली आहे ती करून प्रकल्पात तुम्हाला द्यावा लागेल, एवढंच करावं लागेल. तसं सरकारने करावं अशी विनंती मी या ठिकाणी ठेवतो. आणि हे हा जो प्रकल्प होतो, केंद्र सरकारचं बजेट असतं पण राज्य सरकारचं त्याच्यामध्ये हिस्सा असतो, राज्य सरकारची देखील इन्व्हॉल्वमेंट असते, राज्य सरकारला विचारलं जातं. माझी विनंती राहील इथले आमदार सत्यजित तांबे आहेत विधान परिषदेचे, इथले आमदार आहेत अमोल खताळ, अकोल्याचे आमदार आहेत लहामटे, या सगळ्या ठिकाणी आता विधानसभेचं अधिवेशन चालूच आहे, होत आहे, ठिकाणी फडणवीस साहेबांना भेटावं आणि हाच मुद्दा मांडावा की हा जो रूट आहे हा रूट बाजूला नेऊन म्हणजे नेऊन हा प्रकल्प सुरू करावा अशी त्यांनी मागणी करावी, राज्यात त्यांनी करावी. फडणवीस साहेबांना सांगितलं, फडणवीस साहेबांनी जर वरिष्ठ सांगितलं तर आणखी ते सुकर होईल. आम्ही ते प्रयत्न चालूच आहे, मी तर करणारच आहे, केलेलंच आहे. आणि म्हणून याच्यामध्ये हा खऱ्या अर्थानं अकोल्याच्या आणि संगमनेरच्या अत्यंत भवितव्यासाठी, भवितव्याच्या उन्नतीसाठी, बाजारपेठेसाठी, व्यापाऱ्यांसाठी, शाळकऱ्यांसाठी, येऊन जाऊन करणाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी, सर्व स्तरावर हा विषय आपल्या विषय अत्यंत महत्वाचा आहे आणि सर्वव्यापक असा विषय आहे. प्रामुख्यानं आपली बाजारपेठ आणखी वाढणार आहे. आजपर्यंत आपल्या जिथे जिथे दळणवळणाची स्थानं उभारली गेली किंवा नवीन बायपास झाले, नवीन हायवे झाले, ती ठिकाणं सर्व जगासमोर देशासमोर आज उदयाला आणली. आणि म्हणून आज आपलं कसं असल्यानं आज जरी दिसणार तसा दळणवळणाच्या दृष्टीनं हा भाग आपला अविकसित आहे आणि म्हणून याची ही प्रक्रिया जी चालेल थांबवता येणार नाही. मला माहिती करता सांगतो की हा पुणे आणि सिन्नर जो मार्ग झाला केंद्र सरकारी नॅशनल हायवे, तो देखील आपण त्याच वेळेला करून घेतलेला. त्यावेळेला मी तुम्हाला दोन गोष्टी फक्त संगमनेरच्या दृष्टीने सांगू इच्छितो की हा पूल जो होता, जो पूल त्यावेळेला ब्रिटिश काय करतात, ब्रिटिशांचा आपल्याला आलं तो तोडून टाकला. तर त्याला बाजू बाजूला आम्ही शिवसेनेची पद्धतीने आम्ही गेलो, त्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं, तो पुलाला काय नवीन पूल करा. आज ते दोन्ही पूल आपल्या वाहतुकीसाठी उपलब्ध आहे. तुम्हाला सांगतो, बायपासला देखील अटॅचमेंट ठेवली नव्हती संगमनेरसाठी, ती अटॅचमेंट व्हावी, हा बायपास व्हावा, हाही त्यावर आपण सर्व सर्वांनी मिळून प्रयत्न केलेला आहे. आणि हा तर हा जो भाग आहे विकासासाठी लागतो की आपल्या भागाच्या विकासासाठी मी प्रशासनामध्ये राहिला असल्यामुळे मला माहिती आहे की काय काय करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग रेल्वे असेल, रस्ते असेल, आपल्या शेतीचे प्रश्न असतील, मी पाच गोष्टीवर लक्ष ठेवलं होतं मागच्या खासदारकी. कोणत्या गावात गेलं की मला पाच प्रश्न विचारायचे त्यांचा. एक प्यायच्या पाण्यात, दुसरा शेतीच्या पाण्यात, तिसरा रिकाम्या हाताला कामाचं, चौथं लाईट, पाचवं रस्ता आणि सहावं हे म्हणजे या रस्ता, पाणी, वीज या विषयावर लोक आता बाकीच्या दृष्टीने फार थोड्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने किंवा शिक्षणाच्या दृष्टीने फार म्हणजे सत्व काही एवढं नव्हतं. याच्यावरच मी पूर्ण मी माझी लोकसभा ठेवली. आज देखील हेच प्रश्न बर्निंग आहे. या दृष्टीनेच माझे आम्ही त्याला जे लोकसभेत बिलं मांडली की शेतकऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे, तर जे की खाजगी बिल मांडलं त्याची परिणती सरकारने या आपल्या पेन्शन याच्यामध्ये केली, जमीन एकरी मोबदला देण्यामध्ये भाव बदललं. या देशामध्ये वीज मोफत आहे असा त्यावेळचा माझा अं, खाजगी बिल आहे. आजही त्या बिलाच्या पाठीशी आहे की या देशामध्ये शेतकऱ्यांना वीज मोफत दिली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत. हे मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. हा, आणि याच्या सगळ्या गोष्टी ज्या काही बातम्या आहेत, काही जेवढी तातडीनं मला उपलब्ध झालेली सगळं आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी तर आहेच.
त्यामुळं या कामाला आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीची मदत करावी अशी विनंती या निमित्ताने करतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.